जय शिवराय. आपल्या शिवकार्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे आकाश भाऊ हजारे, आज त्यांचा वाढदिवस. तर आकाश भाऊ यांना आपल्या सर्व बेघर बांधवांच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. व तुम्ही व्हिडिओ पाहिला तर आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी कायम उभे असणारे आकाश भाऊ हजारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. तर आकाश भाऊ यांनी आज आपल्या बेघर बांधवांसाठी दुपारची आणि संध्याकाळची ही जेवणाची पंगत आयोजित केलेली आहे. तर आकाश भाऊ अ, लातूरचे आहेत. खरंच आज अभिमान वाटतो का आज आपलं काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं, का जी लोक कधी काळी आज यांना परिवार नव्हता, आज यांना मित्र नव्हते, आज नातेवाईक नव्हते, पण आज आपण छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने काम करत असताना हे लोक रस्त्यावर कचऱ्यातलं, गटराच्या पाण्याजवळचं खात होते आणि आज यांना एक परिवार भेटला आहे का जो परिवार आज आपल्या आनंदाच्या दिवसामध्ये, वाढदिवस असू द्या, आपल्या कुटुंबात एखादा चांगला कार्यक्रम जरी असला तरी या बेघर बांधवांना त्याच्यात सहभागी करून घेत असतात. तर आकाशदादा, असंच आपले हे शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा व खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.